बदलापूरमध्ये दोन चिमुरड्यांवर अत्याचार करणाऱ्या आरोपी अक्षय शिंदेनं आत्महत्या केल्याची बातमी समोर येते. ठाणे नगर पोलीस स्टेशनमध्ये ही थरारक घटना घडली असल्याची माहिती समोर येते. प्राथमिक माहितीनुसार ट्रान्झिट रिमांडसाठी त्याला नेत असताना त्यानं पोलिसांची बंदूक हिसकावली आणि त्यानंतर पोलिसांवरती गोळीबार केल्याची माहिती आहे. अक्षय शिंदेनं आधी पोलिसांवरही गोळ्या झाडल्याची माहिती आहे. त्यानं 3 राऊंड फायर केल्या. त्यानंतर प्रत्युत्तर म्हणून पोलिसांनी देखील अक्षयवरती गोळ्या झाडल्या असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. या घटनेत एक पोलीस देखील जखमी झाल्याची माहिती आहे. विशेष म्हणजे 21 तारखेलाच अक्षय शिंदेनं हा गुन्हा कबूल केला होता. अक्षय शिंदेची 3 लग्न झाली होती आणि त्याच्या पहिल्या 2 पत्नींनी अक्षय शिंदेवर गंभीर आरोपसुद्धा केले होते. यानंतर अक्षय शिंदेनं 21 सप्टेंबरला आपला हा गुन्हासुद्धा कबूल केला होता. दरम्यान 23 सप्टेंबरला त्याला ट्रान्झिट रिमांडसाठी घेऊन जात होते. त्याचवेळी ठाणे नगर पोलीस स्टेशनमध्ये ही घटना घडली असल्याचं समोर येतंय. अर्थात ही सगळी प्राथमिक माहिती आहे. या घटनेत आता पुढे काय समोर येतंय हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. Bureau report, Mumbai Tak.